मला तर वाटलं अजितदादा म्हणले काहीतरी करतील, पण अजितदादांनी बी कचरा कुंडीत दाखवली. मला तर वाटलं अजितदादा म्हणले काहीतरी करतील, पण अजितदादांनी बी कचरा कुंडीत दाखवली. ॲट्रॉसिटीची केस टाकतो म्हणून मला धमकी देतात सारखी बरोबर. ॲट्रॉसिटीची केस टाकतो म्हणून मला धमकी देतात सारखी बरोबर. पोलीस स्टेशनला मी 6 अर्ज दिले आतापर्यंत. दर महिन्याला त्यांना अर्ज देतो, पोलीस काय ॲक्शन घेणार काय नाही.
नमस्कार. एका अल्पसंख्याक मुस्लिम बांधवाला ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची व जीवे मारण्याची धमकी देत NA commercial plot बळकवण्याचे षडयंत्र रचल्याचा धक्कादायक प्रकार बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक येथून समोर आलाय. या संदर्भात येथील पीडित मुस्लिम बांधव जैनुद्दीन शेख यांनी खळबळजनक खुलासे केले असून पोलीस प्रशासनाने देखील संबंधितांसोबत हातमिळवणी केल्याचा संशय व्यक्त केलाय. उल्लेखनीय बाब ही की अजितदादा पवार यांनी देखील आपल्या निवेदनाला केराची टोपली दाखवल्याबद्दलही त्यांनी खंत व्यक्त केली आहे. दरम्यान स्वतःच्याच घरात जीव मुठीत धरून जगावं लागत असल्यामुळे मी भारताचा नागरिक आहे, पाकिस्तानी नाही असे म्हणत त्यांनी आपली अगतिकता व्यक्त केली आहे. चला तर पाहूयात नेमकं काय आहे प्रकरण. जैनुद्दीन शेख यांचे वडील गफूर हसन शेख यांनी 1965 मध्ये घेतलेल्या क्षेत्रावर तावरे कुटुंबियांनी अतिक्रमण केले. ते अतिक्रमण हटविण्यासाठी शेख कुटुंबियांना न्यायालयीन लढा लढावा लागला. 8 वर्ष कोर्टाच्या पायऱ्या झिजविल्यानंतर न्यायदेवतेने 2022-2023 मध्ये सदर जागेचा ताबा शेख कुटुंबियांना दिला. त्यानुसार तलाठी सर्कल कार्यालयाबरोबरच माळेगाव नगरपंचायत कार्यालयामध्ये देखील सदर जागेच्या मालकी हक्काची नोंद करण्यात आली. तावरे यांच्या जोकडातून जागा सोडविल्यानंतर आता मात्र ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याबरोबरच जीवे मारण्याची धमकी देत गुंडशाही व झुंडशाहीच्या जोरावर कंपाऊंड तोडून ठोकळ नावाच्या इस्माने त्या ठिकाणी तोडफोड करून जबरदस्तीने पाटी लावून स्वतःची मालकी दाखवली आहे. या संदर्भात शेख यांनी वारंवार माळेगाव पोलीस ठाण्यात धाव घेतली, मात्र पोलीस प्रशासन सदरक्षणाय खलनिग्रहणाय ऐवजी खलरक्षणाय सदरनिग्रहणायाची भूमिका बजावत असल्याचे समोर आले. त्यामुळे अल्पसंख्याक असलेल्या मुस्लिम बांधवाला जीव मुठीत धरून जगावं लागतंय. चला तर पाहूयात नेमकं काय सांगतायत पीडित मुस्लिम बांधव जैनुद्दीन शेख.
ही जागा शेख गफूर हसन यांच्या नावाने होती. 1965 साली त्यांनी खरेदी घेतलेली. येणे कमर्शियल जागा आहे ही. येणे ऑर्डर आहे.
पोलीस स्टेशनला तक्रार दिली.
तशी नोंद बी मी ह्या नगरपंचायतला लावलेली आहे, त्याचा बी कागद तुम्हाला दाखवतो.
तर ह्या जागेवर 2003 मध्ये केस चालू होती. 8 वर्ष कोर्ट कचेरीत फिरलो तावरेंबाबतीत. तावरेंच्या विरोधात म्हणजे माझ्या वडिलांसारखी केस झाली. तर ही 2 गुंठ्याची केस होती. एक गुंठा इथं तावरेंनी कॉम्प्रोमाइज करून विकत घेतलाय आणि एक गुंठा मोकळा होता, तर त्याच्यात मी जाळी कंपाऊंड मारून ठेवलं होतं. 8 वर्ष झाली जाळी कंपाऊंड मारून ठेवलेलं. तर बाळासाहेब ठोकळ यांनी माझ्या दाराचं सगळं जाळी बिळी कंपाऊंड काढून सगळं उद्ध्वस्त करून टाकले. ते म्हणतात माझीच जागा आहे, ही आमच्यावर अन्याय चाललेला आहे. मुस्लिम असून माझ्यावर ॲट्रॉसिटीची केस टाकतो म्हणून मला धमकी देतात सारखी वरवर. तो इथं पाऊल ठेवायचा नाही, काय नाही, आमचीच जागा आहे. त्यांचा तर पुरावा काही सुद्धा नाही. त्यांचे पुरावे दाखवू शकतो मी, त्यांनी कुठं खरेदी घेतलेली.
त्यांचं क्षेत्र कुठं आहे?
त्यांचं क्षेत्र हे काय इकडे या जाळीच्या म्हणजे माझ्या पाठीमागे पूर्व पश्चिम बाजूस आहे त्यांचं. पूर्वेला मी आहे इथे 6 गुंठ्यात. तिथं या काय
हे कधी ठोकले? पाठी कधी ठोकली?
पाठी 2023 मध्ये ठोकली, 11व्या महिन्यात. 5 महिने झाले. तर हे जाणून बुजून ह्यांनी बोर्ड लावलेला इथं. माझे न भरून निघणारं नुकसान केले त्यांनी. जाळी मारलेली सगळी होती, जाळी तोडून बिडून टाकली. आणि मी पोलीस स्टेशनला गेलो तर पोलिसांपाशी मी तक्रार दिली तर पोलीस येऊन बघून गेली. रात्रीत पोलीस आले, म्हणले ठोकळ तुझी जागा नाही इथं, हे जैनुद्दीन शेखचीच जागा आहे. आणि दुसऱ्या दिवशी पोलिसांनी <clears throat> मला पोलीस स्टेशनला बोलून घेतलं. तर म्हणाले शेख म्हणजे तुमची जागा नाही, ही ठोकळचीच जागा आहे. म्हणलं रात्रीत कसं काय बदल झाला लगेच? तुम्ही तर म्हणले रात्री तर म्हणले जैनुद्दीन शेखची जागा आहे ठोकळला म्हणते, आता कसं काय बदल झाला लगेच? 5-6 अर्ज मी पोलीस स्टेशनला दिले,
पाषाणप्रिया बारामती.
पाशांना बी पाठवलं. मग शेवटी बारामती DYSP त्यांच्यापाशी गेलो. DYSPनी बी त्यांना अटक करण्याची आणि गुन्हा दाखल करण्याची तिथनं हे इन्क्वायरी करून म्हणजे त्यांना गुन्हा दाखल करा असे भांगे साहेबांना बी सांगितलं. भांगे साहेबांनी बी काय दुर्लक्ष केलं, एकदा येऊन गेले, त्याच्यावर परत आलेच नाही.
दादा.
मग अजितदादांना मी माळेगावात आलते दादा, त्यांच्यापाशी लेटर दिलं की अशाने असं माझ्यावर जाणून बुजून म्हणलं माझ्या वस्तीपडच्या एक गुंठ्याची नासधूस केली आणि अतिक्रमण करून ठोकळणी जबरदस्ती ती कब्जा केलाय असं लेटर दिलं. तर दादांनी बी काय बघितलं नाही. मला तर वाटलं अजितदादा म्हणले काहीतरी करतील, पण अजितदादांनी बी कचरा कुंडीत दाखवली माझ्या त्या लेटरला. मी बोर्ड काढण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी ठोकळणी जवळजवळ 30-35 गुंड पोरं घेऊन आलता इथं त्यांच्या समाजाची. आणि ते म्हणजे हे जर बोर्ड जर काढला तर हातपाय काढील, जीव मारण्याची धमकी दिली.
ॲट्रॉसिटी.
आणि वरून वरून सारखंच अट्रॉसिटीचे केस करेल, अट्रॉसिटीची केस करेल अशी धमकी देतात वर. मला इथं येऊन सुद्धा द्यायला माझ्यावर लय अन्याय चाललेला आहे. हे मला तर वाटतं आता दादा अजित दादांनी काहीतरी भाग घेतला तर काही ना काहीतरी होईल.
पोलीस प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे आपल्याला?
आणि हा?
पोलिसांकडून काय अपेक्षा आहे?
पोलिसांकडनं काय, पोलीस येतात आणि जातात, दुसरं काय नाही. पोलीस काय कारवाई करत नाही, गुन्हा दाखल करत नाही. माझं नुकसान झालं, ही कुठल्या पद्धतीने बोर्ड लावला ही तरी त्यांनी विचारलं पाहिजे ना बाबा तुझी जागा आहे का नाही, काय दाखव म्हणलं इथं. त्यांच्यापाशी पेपर नाही, काय नाही, असाच बोर्ड लावला आहे.
माझ्याकडे सगळे पेपर.
आणि माझ्याकडे पूर्ण सगळी कागद आहेत, सगळे कागदपत्रे, वडिलांची जागेसहित कागदपत्रे सगळे.
या संदर्भात भांगे साहेबांशी बोललात आपण?
हो, बोललो ना बांगे साहेबांबरोबर.
त्यांचं काय म्हणणं आलं?
बांगे साहेब म्हणले मोजणी आणा, नोंद करा नगरपंचायतला, सातबाऱ्यावर तुमची नोंद नाही. सगळे सातबाऱ्यावर नोंद आहे, सगळे नगरपंचायतला बी नोंद आहे. बांगे साहेब काय दुर्लक्षच करायला लागले.
सगळे पुरावे.
त्यांची जबाबदारी, आम्ही कुठं जायचं न्याय मागायला? हा, पोलिसांकडे गेलं तर सारखं सारखं आता सहा सहा अर्ज दिल्यात पोलिसांना मी, आणि त्यांच्या माझ्या ते पोच सुद्धा आहे. काही उपयोग व्हाय नाही. माझ्यावर लय दुर्लक्ष करायला लागले आणि मला न्याय मिळावा हीच माझी विनंती. या जागेबद्दल मी संघर्ष केला आहे 8 वर्षे कोर्टात. तावरेंनी बळकावली ती जागा. तर त्यांच्याबरोबर 2003मध्ये केसेस मी चालू केली, त्यात माझा निकाल बी माझ्यासारखाच झाला. आता ही ठोकळ व्यक्ती कोण आहे काय ती पाठीमागे त्या तावरेंची जागा घेतलेली, ते त्यांनी माझे सगळे कंपाऊंड उद्ध्वस्त करून त्यांच्या नावाचा बोर्ड इथं लावलेला आहे. मी आता ती पोलीस स्टेशनला बी तक्रार दिली. पोलीस स्टेशनवरनं बी दोघं तिघं साहेब लोक बघून गेले की साहेब ठोकळला म्हणले ही बोर्ड काढून टाक, तुझी जागा नाही, ही शेखचीच जागा आहे, असे बी बोलण्यात त्यांच्या आलं. आणि दुसऱ्या दिवशी पोलिस बी बदलले की नाही म्हणले जैनुद्दीन शेख तुमची बी जागा नाही, तुम्ही ठोकळची जागा आहे म्हणून. पाच सहा अर्ज त्यांना बी दिले आतापर्यंत, तरी त्यांच्यापासून बी काही मला फायदा झालेला नाही. त्यांनी काही त्या लोकांवर गुन्हा दाखल केला नाही, कसली केस दाखल केली नाही. मग शेवटी अजितदादा माळेगावला आले, त्यांच्यापाशी लेटर बी दिलं. अजितदादांना बी काही लक्ष दिलं नाही. ते आता पालकमंत्री आमचे म्हणजे आमच्या ह्या आपल्या बारामतीच्या तालुक्याचे म्हणजे पालकच आहेत. आम्ही जायचं तरी कोणाकडे आता? दादांनी बी त्याला केराची टोपली दाखवली. दाद मागायची कोणाकडे आता आम्ही? माझ्यावर फार अन्याय झालेला आहे. ह्या एका गुंठ्यात त्यांनी कुठल्या पद्धतीने बोर्ड लावलेला आहे, कागदपत्र हे सगळी माझ्या नावचीच आहे. 1965 साली वडिलांची खरेदी होती, त्यांनी शेख चांद इब्राहिमपासून खरेदी घेतलेली 6 गुंठ वस्ती पडे येणे कमर्शियल जागा आहे. त्यातले 2 गुंठे ढोले डॉक्टरांनी यांना विकलेली, 2 गुंठ आम्ही वापरतोय, 1 गुंठा तावरेंना कॉम्प्रोमाइजमध्ये त्यांना मिटवून टाकलेली ती पुढची बिल्डिंग, आणि 1 गुंठ्यात मी कंपाऊंड जाळी मारली होती, ती कंपाऊंड जाळी यांनी परत तोडून टाकलेली आणि त्यांच्या नावाचा बोर्ड लावला ठोकळे. हे काय भानगड आहे? कसला न्याय आहे का अन्याय आहे?
जाळी तोडणे ही गुन्हा दाखल करा. मी पोलिसांच्या स्टेशनला गेलो, म्हणलं गुन्हा दाखल करा. पोलिसांनी बी काही गुन्हा दाखल केलेला नाही. हे काय कसं चाललंय, काय चाललंय, मला तर काही कळा नाहीच. एखाद्याच्या जागेची जर नुकसानी असं जर करत असतील, मी मुसलमान आहे, अल्पसंख्याक आहे, असं माझ्यावर का होतंय? अवघड आहे. मला फार रडकुंडी आले सारखं झालेली. इतकी लोक मला त्रास देतात. ठोकळ ह्या व्यक्तीने 5-25 गुंड घेऊन यायचे, मला मारण्याची धमकी द्यायची, जीव मारण्याची धमकी द्यायची. हे जागेत पाऊल ठेवायचा नाही, हे कमर्शियल जागा आहे ती, तुझा काही संबंध नाही ह्या जागेत, असा बोलतोय. वारंवार धमकी देतोय, पोरं आणून गुंड आणतोय पोरं. ह्या जागेत आता यांनी जी केलेली हा गुन्हाच केलेला आहे ना. आता ही एक जाळी वेळी तोडली, उद्या घर घुसायला कमी करणार नाही, तरी बी गुन्हाच नाही काही. काय करायचंय? पोलीस म्हणतात हे गुन्हा नाही, तुम्ही जावा कोर्ट कचेरी खेळा, तहसीलदारकडे जावा. आता हे कोर्ट कचेरी खेळून खेळून कंटाळा आलाय. एक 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 लोक मला त्रास देतात, जीव मारण्याची धमकी देतात, 20-25 गुंड घेऊन येतोय, मटण तोड्यागत तोडतोय, असं धमक्या देऊन जातोय. पोलिस बी काय ॲक्शन घ्याय नाही. 5-6 अर्ज दिले मी पोलिसांना, तरी बी काय. शेवटी मी अजितदादांपाशी मी गेलो, अजितदादांना लेटर दिलं. अजितदादा म्हणले काहीतरी करतात, पण अजितदादांनी बी काय केलेलं नाही. शेवटी त्यांनी बी कचराची पेटी दाखवली. आता आम्ही नाही मागायचं कोणाकडे. मी भारतीय आहे, काही पाकिस्तानवरून आलेलो नाही. असं आता न्याय कोणाला मागायचा? मी कोणाकडे जाऊ न्याय मागायला? हे अशीच वारंवार जर नासधूस करत असते तर मी जायचं कोणाकडे? कोणाकडे जायचं तुम्हीच सांगा आता.
दरम्यान या संदर्भात ठोकळ यांच्याशी मोबाईलवरून संपर्क साधला असता त्यांनी सदर जागेवर स्वतःची मालकी असल्याचे सांगतानाच आपल्याकडे कागदपत्र व खरेदी खत असल्याचे सांगितलंय. उल्लेखनीय बाब ही की 2010 पासून डिसेंबर 2023 पर्यंत शेख यांची वस्तीपड 2 गुंठे होती असा दावा ठोकळ यांनी केलाय. तर जैनुद्दीन शेख यांनी 2023 मध्ये कोर्टाचा निकाल लागल्यानंतर तलाठी सर्कल व नगरपंचायत कार्यालयात सदरची नोंद करण्यात आल्याचं सांगितलंय.